नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या Marathi Recipe चॅनलमध्ये. आज आपण टिफिनसाठी गवारीच्या सुक्या भाजीची रेसिपी करणार आहोत. ही भाजी अगदी कमी वेळेत तयार होते आणि पोळी किंवा भातासोबत अगदी छान होते आणि मुख्य म्हणजे आपल्या घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये ही भाजी पटकन बनवून तयार होते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. भाजीसाठी इथे मी साधारणपणे पाव किलो गवार निवडून घेतली आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. फोडणी करून घेऊ भाजीसाठी. इथे मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी अगोदर फुलू द्यायची आणि त्यानंतरच यामध्ये अर्धा चमचा जिरं घालू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हिंग घालायचं आहे. साधारणपणे पाव चमचा मी हिंग घातला आहे. त्यानंतर यामध्ये मी 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे. आता ही फोडणी 2 मिनटं परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतला आहे. कांद्यामुळे भाजीला चांगली चव येते, त्यामुळे कांदा नक्की घाला. आता कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला कांदा मीडियम गॅसवर परतवून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. 2 मिनटं कांदा परतवून झाल्यानंतर यामध्ये मी आपण जी गवार निवडून आणि धुवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. एखाद मिनिट कांद्यावर गवार चांगली आता परतून घेणार आहोत आपण, म्हणजे फोडणीचे सर्व आपल्याला गवारच्या भाजीला व्यवस्थित लागेल. 1 मिनटं गवार ही कांद्यावर परतून झाल्यावर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथेच आपल्याला मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. आता परत पुन्हा आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम तुम्ही ह्या स्टेजला मीडियमच ठेवू शकतात. आता अशी हळद आणि मीठ अशा फोडणीमध्ये जेव्हा आपण ही गवार परतवतो ना, तर भाजीला चांगली चव लागते आणि चविष्ट अशी भाजी ही बनवून तयार होते. आता आपण गवार ही वाफवून घेणार आहोत.
त्यासाठी मी इथे अगदी थोडंसंच पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि गॅसवर झाकण ठेवून यावर आपण थोडंसं ताटलीवर पण थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे आपली भाजी ना खालून चिटकत नाही. आणि 2-3 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता बघा 2-3 मिनिटानंतर मस्त अशी ही भाजी शिजून झाली आहे. 3 ते 4 मिनटं तरी लागलेत मला इथे. आता बऱ्यापैकी भाजी ही शिजून झाली. त्यानंतर यामध्ये आपण आता अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घालायचं आहे आपल्याला आणि पाऊण चमचा काळा मसाला घालायचा आहे, घरगुती काळा मसाला घालायचा आहे. तुम्हाला भाजी किती तिखट कम जास्त लागते त्यानुसार तुम्ही मसाले घाला. आता मी इथे अर्धा चमचा तिखट आणि अगदी पाऊण चमचा घरगुती काळा मसाला घातला आहे आणि अर्धा अर्धा चमचा मी इथे धना पावडर टाकून घेते. मिक्स करायचं आहे आपल्याला सर्व साहित्य. छान अशी ही भाजी मिक्स करून झाली की परत पुन्हा आपण एक इथे वाफ देणार आहोत भाजीला. त्यासाठी मी परत पुन्हा अगदी किंचित 2 चमचे फक्त पाणी घातलं आहे, म्हणजे भाजी कोरडी लागत नाही. आणि गॅसवर ताटली ठेवून परत पुन्हा आपण यावर थोडंसं पाणी घातलं आहे. आता 1 ते 2 मिनटं फक्त इथे मी ही भाजी शिजवून घेतली आणि आता आपली भाजी ही खाण्यासाठी पण तयार आहे. भाजी अगदी व्यवस्थित शिजून पण गेलेली आहे. अगदी 10 मिनटं लागतात ही भाजी शिजायला. घाई असेल तुम्हाला सकाळी तर आदल्या दिवशी ही भाजी निवडून ठेवा आणि सकाळी ही भाजी पटकन डब्यासाठी बनवून तयार होते. ही भाजी पोळीसोबत, फुलक्यांसोबत किंवा वरण भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की घरी बनवून बघा. अशी गवारची सुकीची भाजी ही डब्यालासुद्धा अगदी मुलांना पण देऊ शकता, ऑफिससाठी डब्याला पण तुम्ही ही भाजी घेऊन जाऊ शकतात. शिजून आली आहे भाजी आपली अगदी व्यवस्थित. तर तयार आहे इथे आपली गवारच्या शेंगांची भाजी. आता सगळ्या शेवटी ना यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ते मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती आणि बारीक कापून घेतली होती. सगळ्या शेवटी यावर कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.